तर गाईज, हा दिवस होता मंगळवारचा आणि कृष्णाला मी स्कूलमध्ये ड्रॉप करून इथे मस्त गार्डनमध्ये रिलॅक्स करत बसली होती. इथे इतकी शांतता असते आणि खरंच खूप छान वाटतं, म्हणून मी थोडंसं 15 ते 20 मिनटं, कधी कधी अर्धा तासही बसते पूर्ण. तर खरंच इथे छान वाटतं.
Guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज सोमवारचा आणि आज जो व्लॉग येणार आहे तो शनिवारचा तुम्हाला येणार आहे. काल रविवारचं काही शूट नाही केलं, कारण काल ऑलरेडी 3 रेसिपी शूटला होत्या, त्यामुळे मग मी दुसरं काहीच व्लॉगिंग वगैरे शूट नाही केलं. आणि येस, आता गार्डनमध्ये मी थोडंसं बसले होते, तुम्ही बघितलंच असेल. तर मी तिथे असं अर्धा तास वगैरे बसत असते. मला खूप आवडतं रिलॅक्स बसायला आणि तिथे इतकं छान वाटतं ना, खूप मस्त वाटतं तिथे बसून. मला तर तिथे बसून असं वाटत होतं एखादं बुक्स आणलं असतं घरून तर बरं झालं असतं, इथे रीड करत बसले असते. पण एवढं पण रिलॅक्स नसतं आपल्या लाईफमध्ये. घरी कामं पडलेली होती, मग मी आले लगेच घरी. तर आता पटापट कामं आवरते. मला असं वाटतं आधी चहा पिऊन घ्यावं, मला खूप चहा प्यावीशी वाटते. तर मी आता आधी चहा बनवते, मस्त बाहेर बाल्कनीत बसून चहा पिते आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करते. तोपर्यंत कृष्णाला घ्यायला जाण्याचा पण वेळ होईल. माझ्याकडे आहेत अजून 2 तास. 2 तासात मला पूर्ण घर आवरायचं आहे. सो चला, जसं होईल तसं शेअर करते तुमच्यासोबत.
तर इथे देवपूजाही माझी झाली होती आणि अशी सुंदर रांगोळी मी देवघराजवळ काढलेली होती. तर मला मोह आवरलाच नाही की मी तुमच्यासोबत शेअर करू, म्हणून मी ही एक क्लिप रेकॉर्ड केली आणि तुमच्यासोबत शेअर केलं.
गाईज, सकाळी जे आहे ते मी तुम्हाला बोलली की आता चहा वगैरे पिते आणि मस्त व्लॉगला सुरुवात करते. ती क्लिप तुम्ही माझी बघितलीच असेल. तर पण त्यानंतर असं झालं ना, मी बिग बॉस लावला आणि मोबाईलला, आणि इतकं त्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये इंटरेस्ट आला की मला शूट करण्याचं लक्षातच नाही राहिलं की मला व्लॉग शूट करायचा होता. आणि सडनली कृष्णाला घ्यायला जाण्याचा टायमिंग झाला स्कूलचा. मग काय सर्व राहिलं, पट्टापट जसं तसं आवरलं आणि त्याला घेऊन आले स्कूलमधून. तो आल्यानंतर झोपही घेतली थोडीशी, अर्ध्या तासाची झोप झाली, कारण परत मनीषचा फोन आला तर मग मला जाग आली आणि मग नंतर म्हटलं असू द्या, आता उठावंच लागेल. आता वाजतायत 4 आणि आता मी घराला परत एकदा साफ करते संध्याकाळचं, कारण कृष्णा कंटिन्यू घरामध्ये घाण करत असतो. सो त्यामुळे मग मला परत आवरावं लागतं आणि जेवणाची भांडीही पडली आहेत, प्लस आता संध्याकाळचं जेवण बनवावं लागेल, संध्याकाळसाठी घर झाडून घर पुसावं लागेल. सो म्हटलं चला आत्ता ब्लॉग सुरुवात करूया. सकाळची ही कामं तीच असतात आणि संध्याकाळचीही तीच असतात, त्यामुळे म्हटलं आता परत ब्लॉगला सुरुवात करूया आणि बघूया आता हा ब्लॉग कुठपर्यंत जातो. बऱ्याचदा असंच होतं, मी ठरवते की आता हा ब्लॉग मी पूर्ण करेल, आता याला पुढे कंटिन्यू करेल, पण नाही होत तसं. म्हणजे जे ठरवलेलं राहतं ते होतच नाही. कृष्णाची जी आहे ती उद्याच्या दिवस स्कूल आहे, म्हणजे 24पर्यंत उद्या त्यांचं सेलिब्रेशन आहे. हा व्लॉग येईल तोपर्यंत त्याला सुट्ट्या लागून जातील.
आज मंडे आहे, उद्या ट्यूसडे, तर उद्या शेवटचा दिवस आहे त्याच्या स्कूलचा आणि मग त्याच्या हॉलिडेज सुरू होत आहेत. तर बघूया काही प्लॅनिंग झालं, त्याला एन्जॉयमेंटसाठी कुठं जायचं आमचं ठरलं तर तसं पण ठरवूया, कारण त्याच्या एकट्याच्या स्कूलवर नाही, आमचं ऑफिसही असतं, त्यामुळे मग दोघं मॅनेज करून मग निघावं लागतं. सो बघूया, तो पण प्लॅनिंग झाला तर तो तुमच्यासोबत शेअर करेलच. आता आधी घर आवरूया, कारण मनीषचा फोन आला आहे, ते पण आज लवकर येणार आहे. आज जो व्लॉग येणार आहे तो तुम्हाला डीमार्टचाच येणार आहे, पण आता पुन्हा आम्हाला संध्याकाळसाठी डीमार्टला जावं लागेल एखाद्या वेळेस, कारण कृष्णाला उद्या रेड कलरचं टी शर्ट सांगितलं आहे स्कूलमध्ये आणि त्याला त्याच्याकडे आहे एक रेड कलरचं टी शर्ट. जर त्याला परफेक्ट झालं तर मग ठीक आहे, मनीषला जर ते आवडलं तर मग आम्ही काही आणणार नाही नवीन टी शर्ट, पण जर त्यांना पण नाही आवडलं, मला तर आवडतं आहे, माझ्यासाठी ते ओके एकदम, पण त्यांना नाही आवडलं तर न्यू टी शर्ट घ्यायला डीमार्टला जावं लागेल. म्हणून आधीच फोन आला की मी लवकर येतोय, सो आवरून ठेव पटापट. मग आता मी लागते पटापट आवरायला. अजून तर जेवणाचं काही ठरलं नाही की जेवण काय बनवायचं आहे. आज सोमवार आहे, मनीषचा उपवास आहे, तर बघूया काय ठरतं. ओके, तर चला आता कामांना सुरुवात करूया पटापट. मला जेव्हा स्कूलमधून घेऊन आली मी, तेव्हा मला अशी छान मेथीची जुडी दिसली. रस्त्यावर ते गाडी घेऊन उभे होते, 20 रुपयाला मला एवढी जुडी भेटली. मग मी नाही सोडली, घेऊन आली, कारण आता मेथी खूप छान येते आणि हिवाळ्यामध्ये मेथी खाल्लेली खूप चांगली असते, त्यामुळे मग मी छान अशी मेथी घेऊन आली आणि 20 रुपयातच मला हे कोथिंबीरही भेटली. सो मग दोघी घेऊन आले मी. बघूया आता एवढं मेथीचं काय होतं, पण ते मला आधी क्लीन करावं लागेल सर्व. सो ते एक कामही वाढलं आहे माझ्यासाठी. चला,
तर इथे दुपारच्या जेवणाची जी भांडी होती ती पण मी छान स्वच्छ करून घेतली. त्यानंतर काउंटर टॉपही क्लीन करून घेतला, कारण संध्याकाळचं जेवण बनवावं लागणार होतं तिथे, म्हणून मग मला काउंटर टॉप खूप स्वच्छ लागतो जेवण बनवताना. नंतर हे जे दुपारचे कपडे मी काढून ठेवलेले होते तर त्यांना व्यवस्थित फोल्ड करून ठेवत होती आणि ज्या कपड्यांना प्रेस करायची आहे त्यांना पण व्यवस्थित साईडला काढून ठेवत होती. तर ही अशी कामं माझी चालतात आणि लगेचच बेडरूमही क्लीन करून घेतला. तर जी मागची बाल्कनी आहे तिथं सर्व वॉश केलेले कपडे मी टाकते, त्यामुळे मग ते कपडे ह्या बेडवरच येतात. काढले की त्यांना ह्या बेडवर टाकते आणि मग मला संध्याकाळी जेव्हा टाईम भेटतो तेव्हा मी त्यांना व्यवस्थित फोल्ड करून ठेवते. त्यानंतर इथे सर्व माझ्या क्रीम वगैरे आहे डेली यूजचं, काही हजबंडचं सामान आहे, काही कृष्णाचं आहे. सो हे असे सर्व क्रीमच्या बॉटल्स मी व्यवस्थित पुसून घेतलं, व्यवस्थित ठेवून दिलं आणि ते कपाटात ठेवलं ना सारखं कपाट उघडावं लागतं, म्हणून मग मी आता त्यांना इथे समोरच ठेवते. पण कृष्णा काही तसं राहू देत नाही, तो एकही बॉटल अशी उघडत नाही, पण त्यांच्यासोबत खेळत असतो, त्यामुळे ते पूर्ण मेसी होऊन जातं. आणि जोपर्यंत मी बेडरूममध्ये काम करत होती, जवळपास अर्धा ते पाऊण तास मला किचन आणि बेडरूम दोघं क्लीन करायला लागला, तोपर्यंत कृष्णाने इकडं लिव्हिंग रूम असा मेसी करून ठेवलेला होता आणि त्याचं ते कामच आहे. तो खेळत असतो सारखा, तर तो कधी बेडशीट ओढून काढतो, कधी ते पिलो इकडे तिकडे फेकून देतो आणि त्यावर सतत गाड्या चालवत असतो, त्यामुळे मग ते पूर्ण मेसी होऊन जातं.
नंतर घर झाडून मी असं घर पुसून घेते स्वच्छ, म्हणजे संध्याकाळी दिवा वगैरे लावला की इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. मी सकाळी पण घर पुसते आणि जर दुपारी परत कृष्णाने खराब केलं तर मी पुन्हा एकदा पोचा घेते आणि नंतर जर संध्याकाळी तर मी फायनली पोचा असतोच माझा घराला, कारण संध्याकाळी पण आपण दिवा वगैरे लावतो तर त्यामुळे घर स्वच्छ पाहिजे. नंतर जी मेथी आणलेली होती तिला मी अशी बाहेर बाल्कनीत बसून मस्त क्लीन करत होती. संध्याकाळी माझ्या फ्रेंड्स वगैरे येतात, मुलांना घ्यायला जातात स्कूलमध्ये, मला सर्व दिसतं, तर मग मी त्यांची गंमत बघत असते आणि असं काम करत असते माझं. चहा नेहमीच मी इथे बसूनच पिते आणि मला हा स्पेस जो आहे तो खूप आवडतो, म्हणून मी इथेच बसून माझी कामं डन करत असते.
हॅलो गाईस, आज माझी मम्मी होती, आज ती मला घ्यायला आली होती आणि मुलं तर असे आणि हे मुलगा
नको.
हे बघ, हे बोलत आहे. हे गाईस, आता मी पप्पांना भेटतो. Okay, bye.
तर ही मंगळवारची सकाळ आहे आणि तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आज पण इतकं छान वेदर झालेलं होतं बाहेर, पण मला शूट करण्याचं लक्षातच राहिलं नाही. सकाळी मनीषला पत्ताकोबीची भाजी आणि चपाती दिली टिफिनला. कृष्णालाही चीज रोल, पत्ताकोबीची भाजी आणि चपाती हे त्याने जेवण केलं घरी. त्याला टिफिन नाही आहे आज, कारण क्रिसमस सेलिब्रेशन आहे त्यांच्या स्कूलमध्ये आणि उद्यापासून हॉलिडेज आहेत मुलांचे. काल जेवणात जे आहे तर मी पालक पनीर त्याच्यामध्ये छोले टाकून ती वेगळी रेसिपी मी बनवलेली आहे, ती तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये भेटेल. तर त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही, जे घर क्लिनिंग वगैरे केलं त्याच्यानंतर काही शूट नाही झालं. मनीष आले आणि मग आम्ही आमच्याच कामांमध्ये लागलो. थोडंसं बाहेरचं कामही होतं तेही. जो आहे तो कालचा ब्लॉग मी कंटिन्यू करते आणि आज कृष्णाच्या स्कूलमध्ये क्रिसमस सेलिब्रेशन आहे. थोडंसं आता फक्त रेडी व्हायचं बाकी, अंघोळ वगैरे झाली, त्यालाही रेडी केलं आहे. रेड कलरच्या ड्रेसमध्ये त्यांना बोलवलेलं आहे स्कूलमध्ये. सो त्याच्याकडे एक रेड कलरचं टी शर्ट्स होतं, त्यावर तो एकदम मस्त दिसतोय. मी तुम्हाला दाखवेल बाहेर निघाल्यावर. तर चला आता पटापट रेडी होतो आणि निघतो आम्ही पण. तर आम्ही झालो रेडी आणि आता निघतोय स्कूलला जाण्यासाठी. तर चला, किती वेळ करणार आहे तू? चल पटकन, वेळ झालाय.
आले.
राहू दे ते मी करून घेईल, चल लवकर.
हे बघ. आले.
हां,
मी मूवी तिथे घेतली, मूवी बघायला जातात.
मूवी बघायला कुठे? मूवी तिकीट दाखव,
हे बघ.
दाखव मला. कोणी दिलं आहे तुला मूवी तिकीट?
पप्पा.
पप्पांनी?
हा.
काय म्हणत होते पप्पा तुला?
पप्पा म्हणत मग आम्ही मूवी बघायला जाणार ना म्हणून तेव्हा तेव्हा गेली.
हो.
हा.
बरं ठीक आहे, स्कूल झाली की आपण मूवी बघायला जाऊ हा ह्या तिकिटावर. हं? लिफ्ट जवळच होती पण तरी पण आम्हाला स्टेअर्सने जायचं होतं. एखाद्या दिवशी हट्टच असतो, स्टेअर्सने जायचं आहे, लिफ्टने जायचं आहे, ते पण पूर्ण करावं लागतं.
तर इथे आम्ही स्कूलला जाण्यासाठी निघालो होतो आणि ऊन बघा, बिलकुलही ऊन निघत नाही आहे. 2 ते 3 दिवसापासून असंच चाललं आहे, अजिबात ऊन येत नाही आहे. आणि स्कूलमध्ये पोहोचलो तर इथे बघा क्रिसमस सेलिब्रेशन होतं आणि इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं टीचरने. म्युझिकही चालू होती, पण मलाच कॉपीराईट क्लेम आला असता म्हणून मी म्युझिक बंद केली आहे. पण खूप छान क्रिसमसचे सॉन्ग चाललेले आणि असं इतकं छान डेकोरेशन केलेलं. सर्व मुलांचे आता फोटोज वगैरे येतील ग्रुपवर, तेव्हा मी बघेल. जर कृष्णाचे जास्तच व्हिडिओ असतील तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, जर मला शेअर करता आलं तर. कारण बरीचशी मुलं असतात ना, तर सर्वांचं शेअर करणं नाही जमत टीचरला. म्हणजे येतात सर्व मुलांचे व्हिडिओ होतात, पण प्रत्येकाची छोटी छोटी क्लिप असते, त्यामुळे मग जास्त शेअर करणं नाही जमत. इथे दुपारी मस्त ड्रॉइंग काढत होती मी. कृष्णाला फ्रोझन बुक भेटली आहे, तर ती ड्रॉइंगचा मोह मला आवरला नाही आणि इतकी सुंदर ड्रॉइंग मी काढली आणि मलाही ती खरंच खूप आवडली. तुम्हाला आवडली का?
तर गाईज, आज इतकी दमली आहे मी, झोपायला घेतलं झोपही येईना. आज कृष्णाची स्कूल सुटली 12 वाजता. मला वाटलं हा जेवण वगैरे करून 1 वाजेपर्यंत झोपेल. नेहमी त्याची स्कूल 1ला सुटली की तो 2 वाजेपर्यंत झोपतो जेवण वगैरे करून. मग म्हटलं ठीक आहे, थोडंफार टाईमपास पण केला तर 2 वाजता झोपेल. कसलं काय, 3चे 3:30 झाले पण पोरगं काही झोपायचं नाव घेत नव्हतं. शेवटी त्याच्याजवळ लोडली थोडंसं आणि मग मलाही खूप कंटाळा आलेला, कारण कसं असतं दिवसभर काम करून दमून जातो. थोडंसं लोळायला घेतलं तरी पण परेशानीच करत असेल तर मग वैताग येतो खूप. जसं तसं 3:30 3:45ला तो झोपला. मी थोडीशी ड्रॉइंगही केली आजच, वेगळंच म्हणजे खूप बोर होत होता आज. आजचा दिवस म्हणजे मंगळवार आणि आजचा दिवस इतका बोर गेला आहे ना, खरंच खूप. तर मी आज ड्रॉइंगही केली आणि मी विचार करते ना, त्याचे भरपूर पार्ट्स आहेत फ्रोझन ड्रॉइंगचे, तर ते बनवून टाकूया. म्हणजे एक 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 काढेल मी आता दररोज. मला एवढा इंटरेस्ट आला, ते काढलं मी तर म्हणजे एक वेगळ्याच दुनियेत गेल्यासारखं वाटत होतं ती ड्रॉइंग काढताना. आणि खरंच खूप मस्त आहे ती ड्रॉइंग, खूप मस्त. याला स्कूलमध्ये भेटलं आहे ते बुक फ्रोझन ड्रॉइंगचं आणि मी ते बघितलं तर माझ्या डोक्यात विचार आला की म्हटलं मी काढू शकते ही ड्रॉइंग. आणि मग येस, मी ती आता काढायला घेतली. पहिला पार्ट मला तोच आवडला कपल डान्सचा. सो आता नेक्स्ट बघूया मी कुठली ड्रॉइंग काढते, तर तुमच्यासोबत शेअर करेल नक्कीच. चला, आत्ता मी एक ब्लॉग एडिट करत होती, इथे बसलेलीच होती आणि मी म्हटलं चला तुमच्याशी बोलून घेऊया. जो ब्लॉग कालपासून चालला आहे त्याचा एंड करूया. आणि I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.